बघा, सध्याच्या वातावरण बोलणार, कारण 31 वर्षापासून नामांतरावर आपले भाषण चालू आहेत. 31 वर्षापासून नामांतराला 17 वर्ष झाली आहेत आणि 17 वर्ष ज्या मानसिकतेने त्रास दिला, आजही तो विषय संपलेला नाही. आपण सर्वांनी लक्ष द्यावं. आणि म्हणून मी महत्वाचं उदाहरण सांगणार आहे. तुम्ही सर्वांनी मला उत्तर द्यायचं, संविधान बदललेलं तुम्हाला चालेल का? जे फुले शाहू आंबेडकर, शिवाजी महाराज यांच्या विचाराचे आहेत, त्यांनीच आवाज काढायचा आहे, घाल्याने आवाज काढायचा नाही. महिला मंडळ, तुम्हाला संविधान बदललेलं चालेल का? अजून बाबासाहेबांच्या लेखी आहात तुम्ही. तुम्हाला संविधान बदललेलं चालेल का? तुम्हाला संविधान बदललेलं चालेल का? बाबासाहेबाला कोणी काही म्हटलं तरी चालेल का? नक्की नक्की. तेच मुद्दा मांडतो आणि थांबतो मी. मला एक सांगा, तुम्ही सांगा, मिरच्या कुठे लागतात? थांब रे. आता कृपया शब्दाकडे द्या, 2 मिनिटं म्हणजे वाया गेले तो. मला सांगा, मिरच्या कुठे लागतात? झाडाला लागतात की नाही? जरा आवाज द्या फक्त, मला कीर्तन करायचं सवय. मिरच्या झाडाला लागतात की नाही? शेतात लागतात. बंधू आणि भगिनींनो, सध्या या देशामध्ये आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर म्हटलं की मिरच्या लागतात की नाही? मिरच्या लागतात की नाही? मिरच्या लागतात की नाही? तो केंद्रीय गृहमंत्री, तारीख होती 18 डिसेंबर 2014, संसदेमध्ये बोलला, कारण आम्ही कोणाच्या विरोधात जरी नसलो, जे बाबासाहेबांच्या विरोधात असेल, जे भारतीय संविधानाच्या विरोधात असेल, त्याच्या छाताडावर लाथ मारण्यासाठी आम्ही सदैव तयार आहोत. लक्षात घ्या. काय बोलला अमित शाह? कुछ लोग, वानखेडे साहेब, कुछ लोग अंबेडकर, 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 अंबेडकर कह रहे, इतना नाम भगवान का लेते तो स्वर्ग में जगह मिलती. साहेब, इच्छा आहे स्वर्गात जायची? स्वर्गात कोणाची इच्छा होईल का जायची? एक जनरल कोणी स्वर्गात जा म्हणाल का? एक जनरल कोणी? काही गरज नाही.
अमित शहानी संसदेमध्ये आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर म्हणून आपला द्वेष बाहेर काढला, बाबासाहेबाबद्दलचा आपला तिरस्कार बाहेर काढला, आपला जातीवाद बाहेर काढला. ते म्हणाला, आंबेडकर आंबेडकर म्हणतात. अबे दोनदा दहादा आम्ही आंबेडकर आंबेडकर म्हणत नाहीत. कितीदा म्हणतो, एक शेर आठवला. तुम्ही असं हात वरे केले की फक्त आंबेडकर म्हणायचं. जे शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरी विचाराचं आहे, त्यांनी आंबेडकर ताकदीने म्हणायचं. केव्हा असा हात केल्यानं अमित शहा फक्त म्हणते आंबेडकर आंबेडकर कहते. दोनदा पाचदा नाही अमित शहा. बघ, आम्ही आंबेडकर कितीदा म्हणतो, सगळ्यांनी आवाज काढायचा. शेर आठवला मला. अमित शहाला उत्तर, मौका मिले तो मरेंगे वतन पर, मौका मिले तो मरेंगे वतन पर, सीना तान के कहेंगे धरती पर. मौका मिले तो मरेंगे वतन पर, सीना तान के कहेंगे धरती पर. अमित शाह, एक बार नहीं, 100 बार नहीं, 1000 बार नहीं, अरे जब तक है जान नाम लेके रहेंगे, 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 नाम लेके रहेंगे. अबे जोपर्यंत आमचा श्वास आहे, हे आंबेडकर अनुयायी नाव घेतील की नाही? अबे येडे, आमचा तो श्वास आहे. श्वास गेल्याने माणूस वाचल का? नाही वाचल. किती दिवस हो आंबेडकर नावाचा? म्हणे फॅशन आहे, आंबेडकर का नाम लेना फॅशन आहे. फॅशन आंबेडकरांचं नाव घेणं? बाबासाहेबांचं नाव घेणं फॅशन आहे का? नाव घेणं फॅशन आहे का? वानखेडे साहेब, फॅशन कशाला म्हणतात? या ड्रेसिंगला म्हणतात की नाही? फॅशन हेअर स्टाईलला म्हणतात, या हेअर स्टाईलला. बाबासाहेबांचं नाव फॅशन घेणं नाही. आणि म्हणून अमित शहाला आजच्या नामविस्तार दिनानिमित्त, कारण नामांतराच्या वेळेस जी मानसिकता होती तीच मानसिकता अमित शहाच्या माध्यमातून बाहेर पडलेली आहे. मी आता सांगितलं, आम्ही काही सहन कराल, बाबासाहेबाला विरोध आणि संविधानाला विरोध आम्ही सहन करणार नाही. बरोबर की नाही? बरोबर ना? दुसरं एक छोटं महत्वाचं उदाहरण सांगतो. बोलू का 5 मिनिटं? बोलू का? बघा गेम कसा चालू आहे बघा. काल परवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान भाग 5 the union संघराज्य आर्टिकल 141, 142 मध्ये काय लिहिलं? कोणतंही सरकार असेल, ते संविधानाला हात लावण्याचं काम करत असेल तर त्याच्या उरावर कोर्ट नावाचा सीसीटीव्ही फुटेज ठेवला बाबासाहेबांनी, आर्टिकल 141 आणि 142.
त्या कोर्टाच्या न्यायाधीश
हो हो
कोण्याही कोर्टानी, कोण्याही जजनी सार्वजनिक कार्यक्रमात, राजकारणात, संघटनेच्या कार्यक्रमाला जाऊ नये. सुप्रीम कोर्टाने निर्देश दिलेले आहेत. एक आचारसंहिता केली. उच्च न्यायालयाचा न्यायाधीश गेला विश्व हिंदू परिषदेच्या कार्यक्रमात आणि म्हणाला, काय म्हणाला माहित आहे? धक्का बसेल तुम्हाला. टाइमपास वाल्यानो, संविधान गेलं ना परत ठेवण्याला कळल मग. 5 मिनिटं बोलणाऱ्यानो, कोण येणार नाही, आम्हीच येणार आहोत. आणि मग काय म्हणाला हायकोर्टाचे, ज्या बाबासाहेबांनी संविधानाचं संरक्षण करण्यासाठी कोर्टाची नियुक्ती केली, उत्तर प्रदेश हायकोर्टाचे तारीख 8 डिसेंबर 2024 ला म्हणला काय, ऐका, कोर्टचा जज बोलतोय, म्हणतोय हा देश यापुढे संविधानानुसार चालणार नाही, तुम्हाला मान्य आहे का? बोलला तो न्यायाधीश म्हणा, हा देश यापुढे संविधानानुसार चालणार नाही, मान्य आहे का? मान्य कोणाला? हातवरे करा. नाही, शाने झाली आता. तर मी म्हणलो आता काला हातवरे. जज म्हणाला, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शेवटाकडे जात असताना एवढंच मी सांगतो की शेखर यादव नाम विस्तारतील ल्यारीच्या स्टेजवरून एवढं सांगतो की शेखर यादव, हा देश भाजपच्या इशाऱ्यावर चालणार नाही, हा देश RSSच्या इशाऱ्यावर चालणार नाही, हा देश मोदीच्या इशाऱ्यावर चालणार नाही, हा देश फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या संविधानावर चालणार आहे. आणि जर जर संविधानाला हात लावण्याचा प्रयत्न केला, बदलला तर सोडा, ही बाबासाहेबांच्या अवलाद दुसरा भीमा कोरेगाव घडविल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जाता जाता या ठिकाणी आमच्या ल्यारी बांधवाच्या वतीने मी जो संविधानासाठी शहीद झाला सोमनाथ सूर्यवंशी, विजयबाबा वाकोडे, आमच्या मराठा समाजाचे संतोष देशमुख यांना सुद्धा या ठिकाणी मी शब्दरूपी आदरांजली वाहतो. आणि परभणीकडे एकच मिनिटात सांगतो, वानखेडे साहेब, तुम्ही आमदार झाले संविधानामुळे, खरं आहे ना? तुम्ही आमदार संविधानामुळे झाले ना?
ओके.
खासदार संविधानामुळे झाले?
यस.
म्हणजे साहेब ओके. संविधान की किमया. फक्त 2 मिनिटं अत्यंत महत्वाचे, मी माफी मागतो, मी फक्त 2 मिनिटं. बघा, परभणीला आम्ही कोण्या समाजाच्या विरोधात नाही, मादरचोद माणसाला जात नसते साहेब. ज्यांनी संविधान फोडलं त्याच्या आम्ही जातीशी वैर नाही, त्या व्यक्तीशी आमची दुश्मन, आम्ही कोण्याही जातीच्या विरोधात नाही. एका व्यक्तीने संत, काय नाव त्याचं परभणीचा? नाही ना, नाही, पवार सोमनाथ, सोमनाथ ना, पवार, पवार, हा पवार. एक एक शेवट माझ्या भाषणाचा. नाही नाही नाही, स्वप्न नाव माहिती आठवण आले. स्वप्ने सोपान, बघा पॉइंट. सोपान नावाच्या माणसानी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ गेला. घेणं नाही देणं नाही, बाबासाहेबाचा भव्य पुतळा, तिथं एक भारतीय संविधान. मायांनो भावानो, हातात गोटा घेतला, हातात वरे चढला, धड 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 संविधान फोडून टाकलं. त्या सोपानला मला सांगायचं, सोपान, अबे तू संविधान फोडलं, पण संविधानाची किमया बघ रे किमया. संविधान, जे संविधानाचं समर्थन करत त्यालाही संविधान सुरक्षित करत आणि जे संविधानालाही विरोध करत त्याचंही संरक्षण संविधान करत. म्हणून तो माधुरचो जिवंत आहे आज परभणीचा. जाता जाता एवढं सांगतो त्या सोपानला, सोपान, आज या देशात बाबासाहेबांचं संविधान नसतं तर या बाबासाहेबांच्या लेकरांनी संविधान फोडणाऱ्या सोपानला खुलेआम कच्च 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 कापलं असतं. हा मेसेज देण्यासाठी हा कार्यक्रम आहे. मायानो आणि बहिणीनो, आजही आपल्यासाठी वाईट दिवस आहे. कोर्टही विरोधात चालला, सरकारही विरोधात चाललं आणि म्हणून सर्वांनी जिथं जिथं संविधान विरोधात आहे, जिथे बाबासाहेब, शिवाजी महाराज, सगळेच महापुरुष विरोधात असतील, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वांनी लढा द्यावा एवढं सांगतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.